आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
अंगणवाडी चणेरा येथे नवचेतना बाल मेळावा संपन्न. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प रोहा विभाग कोकबन अंतर्गत अंगणवाडी केंद्र चणेरा येथे नवचेतना बाल मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी जन्मतः ते तीन वर्ष मुलांचा सर्वांगीण विकास कसा व्हावा या उद्देशाने विविध विकासाशी निगडीत असे स्टॉल मांडण्यात आले. यामध्ये नाव नोंदणी, वदन वजन उंची, शारीरिक विकास, भाषा विकास, बौद्धिक विकास, सामाजिक आणि भावनिक विकास, आरोग्य आणि पोषण तसेच मातांना मार्गदर्शन या विषयांवर शैक्षणिक साहित्य तयार करून त्यांचा वापर जन्मतः ते तीन वर्ष वयोगटातील मुलांच्या मातांनी आपल्या मुलांसोबत कशा प्रकारच्या कृती करावयाच्या यावर आधारित त्यांना प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. तसेच तीन वर्षाखालील मुलं ही जास्तीत जास्त मातेच्या संपर्कात असतात, म्हणून अशा मातांचे गट तयार करण्यात आले. शिवाय या गटांना वेगवेगळी नावे देऊन प्रत्येक गटाची एक लीडर माता ठरवण्यात आली. झिरो ते तीन वर्ष या वयोगटातील मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आला. आयडिया व्हिडिओच्या माध्यमातून ग्रुपवर येणारे व्हिडिओ पाहून तशा प्रकारच्या कृती स्वतः मातांनी करून नंतर आपल्या मुलांसोबत त्या कृती करणे हा एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कोकबन बीटच्या सुपरवायझर श्रीमती नांदेकर मॅडम तसेच रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेराच्या मुख्याध्यापिका श्रीमती वर्षाराणी मुंगसे मॅडम तसेच अंगणवाडी सेविका प्रियांका ठाकूर, अंगणवाडी मदत मदतनीस आकांक्षा लाते, कोकबन विभागातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस तसेच अंगणवाडी केंद्र चणेरा येथील सर्व लाभार्थी व पालक यांची उपस्थिती वाखाणण्याजोगी होती. या प्रसंगी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरेच्या मुख्याध्यापकांची प्रतिक्रिया.
प्रथमच या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अशा प्रकारचा झिरो ते तीन वयोगटासाठी आपल्या अंगणवाडी केंद्र चणेरा येथे नवचेतना बालमेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण इथे झिरो ते तीन वयोगटातील जे बालक आहेत त्यांच्या मातांना आपण इथे पूर्णपणे मार्गदर्शन क करण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत की त्यातूनच मुलाचा सामाजिक, भावनिक, बौद्धिक आणि भाषिक विकास याच्यातून साधला जाणार आहे. त्यासाठी मातांनी काय काय करणे आवश्यक आहे, मुलाशी कसा संवाद साधणे आवश्यक आहे, या सर्व गोष्टींवरती इथे आपण चर्चा करून अशा प्रकारे मूल आपल्या सर्वांगीण विका विकसित होऊन सर्व सर्वार्थाने विकसित होऊन एक सुजाण आणि असा एक जबाबदार नागरिक आपल्या या भारत देशाचा याच्यातून निश्चितच घडेल आणि त्या मुलांवर चांगले असे मूल्यसंस्कार या नवचेतना बालमेळाव्यातून घडवण्यात येतील अशी मला खात्री वाटते. तर खरोखरच मी या कार्यक्रमाचे खूप असे मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद.
या प्रसंगी पालक प्रतिनिधींची प्रतिक्रिया.
अंगणवाडी चणेरा येथे तीन वर्षाखालील मुलांसाठी नवचेतना मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामधून शारीरिक व बौद्धिक तसे एक भावनिक विकास करण्यासाठी मुलांसाठी जे आवश्यक साहित्य आपण वापरू शकतो, तसेच मातांना मार्गदर्शन झाले यामधून आणि नक्कीच मुलांच्या विकासासाठी आम्हाला त्याचे फायदा होईल. यासाठी आम्ही सर्व अंगणवाडी चणेरा यांचे मनपूर्वक आभार मानतो.
या प्रसंगी कोकबन बीटच्या सुपरवायझर श्रीमती नांदेकर मॅडम यांची प्रतिक्रिया.
आणि.
नवचेतना कार्यक्रम आयोजित आपण झिरो जन्मते ते झिरो ते तीन वर्ष बालकांसाठी आयोजित केलेला आहे. त्या मुलांचा सर्वांगीण विकास होत असतो. त्याकरिता सर्वस्वी जबाबदारी मातेची असते. मग मातेने त्या बालकाला सर्व गोष्टीतून स म्हणजे त्याचा शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि असा त्याचा बोधात्मक विकास कसा होणार हे आईकडूनच तो मुलगा घड घडत असतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त वेळ आईने त्या मुलासाठी द्यायला पाहिजे आणि त्याचा सर्वांगीण विकास करून घे. आपल्या अंगणवाडीत आयोजित करण्यासाठी आपण आज पहिल्यांदाच अंग चणेरा येथे अंगणवाडीत आयोजित केलेलं आहे. पण असं प्रत्येक गावात, प्रत्येक अंगणवाडीत सेविकेने मातांना बोलून हे मार्गदर्शन बाल मेळावा आयोजित केलं तर पुढील आपली पिढी सामाजिक दृष्ट्यातून त्यांचं भवितव्य उज्ज्वल करू शकतात आणि तो भावी नागरिक होऊ शकतो. म्हणून त्याकरिता आपण बाल मेळावा हे आयोजित करणं आय शक्य के.